महापालिका निवडणुकीचा धुरळा उडाला आहे, परंतु यावेळची निवडणूक विकासाच्या मुद्द्यांपेक्षा बंडाच्या निशाणीनेच जास्त गाजताना दिसते. आज अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आणि चित्र स्पष्ट झालंय की जवळपास प्रत्येक पक्षाला बंडखोरीने ग्रासलंय. परंतु यात सर्वात जास्त चर्चा होते ती म्हणजे भारतीय जनता पक्षाची. शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपमध्ये सध्या नाराजी नाट्य रंगलंय. विशेषतः छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांच्या अश्रूंचा बांध फुटलाय. पण सोशल मीडियावर मात्र एक वेगळीच चर्चा होते. ही चर्चा आहे, जेव्हा इतर पक्ष फोडले तेव्हा तुम्ही टाळ्या वाजवल्या, मग आता रडता कशाला? त्यामुळे भाजपचे कार्यकर्त्यांसोबत जे घडलंय, जे चाललंय ते योग्यच होतंय असं म्हणणारे लोक सध्या जास्त आहेत. आज याच विषयावर चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. भाजपमध्ये सध्या अभूतपूर्व परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक वर्षांपासून सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून ऐनवेळी पक्षात आलेल्या आयारामांना उमेदवारी दिली गेली आहे. नाशिकमध्येही हेच चित्र आहे. अनेक ठिकाणी तिकीट न मिळाल्याने कार्यकर्ते ढसाढसा रडताना दिसले. काही कार्यकर्त्यांनी स्थानिक नेत्यांच्या विरोधामध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे उमेदवारी न मिळाल्याचा धसका घेतल्याने एक दोन कार्यकर्त्यांना तर चक्क हृदयविकाराचा झटका आल्याच्याही बातम्या समोर आल्यात. काही ठिकाणी तर तिकीट न मिळाल्याने कार्यकर्त्यांनी अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. ज्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी आयुष्य वेचलं, लाठ्या काठ्या खाल्ल्या, त्यांना आज स्वतःच्याच घरात परक झाल्यासारखं वाटतंय. पक्षाने आमची उपेक्षा केली ही त्यांची भावना आता चव्हाट्यावर आली आहे. समाज माध्यमांवर या कार्यकर्त्यांना सहानुभूती मिळण्याऐवजी त्यांच्यावर टीकाच जास्त होते का? याचं उत्तर आहे गेल्या काही वर्षातील राजकीय घडामोडींमध्ये. भाजपने जेव्हा इतर पक्ष फोडले तेव्हा याच निष्ठावान कार्यकर्त्यांनी फटाके फोडले होते. ज्या नेत्यांवर भाजपनेच भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते त्यांना जेव्हा पक्षात घेऊन मंत्रिपद दिली गेली तेव्हा हे कार्यकर्ते कुठे होते? तेव्हा पक्षाची निष्ठा आणि तत्वे कुठे गेली होती? सोशल मीडियावरील सामान्य लोकांचं म्हणणं आहे की दुसऱ्याचं घर जळताना ज्यांना आनंद झाला, आज स्वतःचं घर जळताना त्यांनी रडू नये. नेटकऱ्यांच्या मते हे कार्यकर्ते त्याच पात्रतेचे आहेत. जोपर्यंत दुसऱ्या पक्षातील नेते येत होते आणि भाजपची ताकद वाढत होती तोपर्यंत कोणालाही लोकशाहीचा किंवा निष्ठेचा विचार आला नाही. परंतु जेव्हा त्याच नेत्यांमुळे आज स्वतःची उमेदवारी कापली गेली तेव्हा या कार्यकर्त्यांना मूल्यांची आठवण झाली. त्यामुळे आज सामान्य माणूस विचारतोय की पक्ष फोडणे ही जर चाणक्य नीती होती तर मग आजची बंडखोरी गद्दारी कशी?
भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांचे स्वागत करताना तुमची सत्सद विवेक बुद्धी कुठे गेली होती? आणि या आयारामांना तिकीट मिळणार हे उघड असताना निष्ठावंतांनी त्याच वेळी आवाज का उठवला नाही? हा भाजपच्या रणनीतीचा फटका आहे की भविष्याची सोय? भाजपने नेहमीच निवडून येण्याची क्षमता अर्थात इलेक्टेबिलिटी याला प्राधान्य दिलंय. मग त्यासाठी निष्ठावान कार्यकर्त्यांचा बळी द्यावा लागला तरी चालेल अशीच पक्षाची रणनीती आहे. वापरा आणि फेकून द्या याच तत्वावर भाजप नेहमीच काम करत आलाय. परंतु यामुळे पक्षाच्या मूळ केडरमध्ये मोठी पोकळी निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्या कार्यकर्त्यांनी संघटन उभं केलं तेच जर आज रस्त्यावर उतरून नेत्यांना जाब विचारत असतील तर आगामी निवडणुकीत याचा फटका भाजपला बसणार का, की पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर ही बंडखोरी शमवली जाईल? आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी किती अर्ज मागे घेतात यावर खरंच बरंच काही अवलंबून आहे. शेवटी प्रश्न उरतो तो निष्ठेचा. राजकारणात निष्ठा नावाचा शब्द शिल्लक राहिला आहे का, की सत्तेसाठी कोणालाही सोबत घेणं आणि कोणालाही सोडणं हेच न्यू नॉर्मल झालंय? भाजपच्या या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय झालाय की त्यांनी केलेल्या कर्माचे फळ त्यांना मिळत आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.